शिवसेना जिंदाबाद! शिंदे साहब आगे बढ़ो!
ए आवाज कोणाचा?
शिवसेनेचा!
ए आवाज कोणाचा?
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शिंदे गटात नवचैतन्य, डहाणूत कार्यकर्त्यांचा उत्साही प्रवेश सोहळा. शिवसेना शिंदे गटचा झेंडा गावागावात, डहाणूत कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग. शिवसेना शिंदे गटाचा प्रवेश सोहळा सोमवारी डहाणू येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आवारात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात मोडगाव येथून मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी पालघर जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमाच्या आयोजनात आगवानचे सरपंच आणि डहाणू तालुका संघटक रुपजी कॉल यांचा मोठा सहभाग होता. यावेळी प्रवक्ता केदार काळे, डहाणू विधानसभा संघटक डॉक्टर आदित्य अहिरे, तालुका प्रमुख हेमंत धर्ममेहेर तसेच कल्पेश भावर आणि शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की पालघर जिल्ह्यातील प्रत्येक खेड्यापाड्यात शिवसैनिक तयार झाले पाहिजेत. आगामी निवडणुकांमध्ये अधिकाधिक जागा जिंकून पक्ष बळकट करण्यासाठी सगळ्यांनी एकजुटीने प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले आहे.
आणि आगे आगे देखो देखो होता है क्या, तुम्हाला समजेल आता काय जे म्हणत होते 80%, 20%, वो 20% कहाँ पे जाएगा, 80% कहाँ पे रहेगा, हे येणाऱ्या काळात त्यांना समजेल. कारण डोक्यामध्ये हवा गेलेलं नेतृत्व कधीही आपल्या पक्षाचा पण विकास करू शकत नाही, कधी आपल्या जिल्ह्याचा नाही. व्यापारी बुद्धीने निर्माण झालेले कार्यकर्ते कधीही नेतृत्व घडवू शकत नाही. याकरता लोकांच्या प्रश्नाची जाण असावी लागते, त्यांचा प्रश्न सोडवण्याची एक चळवळ खार असावी लागते, तो अस्वस्थ कार्यकर्ता असावा लागतो आणि अस्वस्थ असलेले कार्यकर्ते शिवसेनेमध्ये एकत्र आहेत. सर्व पूर्णच्या पूर्ण. पालघर डहाणू नगर परिषदेमध्ये विशेषतः मी त्याचा उल्लेख करीन की आज आमची तयारी ही पूर्णत्वाकडे चाललेली आहे, कारण डहाणूच्या लोकांमध्ये प्रचंड मोठा अंडरकरंट आहे. आज त्यांनी ज्यांना वर्षानुवर्ष सत्ता दिली, नगराध्यक्षपद दिलं, त्यांनी ह्या डहाणूचा पूर्ण विचका करून ठेवलाय. डहाणूतल्या परिस्थिती बघितली तर आज काय परिस्थिती डहाणूमध्ये आहे, म्हणजे आपण जो डहाणू आज ज्याचे एक वेगळी त्याची पार्श्वभूमी आहे, त्याला खाली खेचण्याचं काम केलेलं आहे. विकासापासून कित्येक तो मैल दूर आहे आणि आपण जर त्या भूमिकेमध्ये असताना जर आपण त्या शहराचा विकास करू शकत नसेल आणि व्यक्तिकेंद्रित विकास होणार असेल तर डहाणूकर जनता धडा शिकवण्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि शिवसेना ह्याला करता प्रमुख त्याचा पर्याय आहे जे डहाणूकर वाट बघतात. त्यामुळे डहाणूच्या नगरपरिषदेमध्ये ह्यावेळी नगराध्यक्ष हा हे भगवी रेघ आहे.